नागपूरमध्ये एक धक्कादायक सायबर फसवणुकीचा प्रकार घडला आहे, जिथे दोन जणांनी लोकांना लाखोंचा चुना लावला. सायबर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बलिराम सुतार यांनी दिलेली माहिती अशी की संशयित आरोपींनी लोकांचे विश्वास संपादन करून ऑनलाईन व्यवहारातून मोठ्या प्रमाणात फसवणूक केली आहे.
आपल्याकडे नागपूरमध्ये दोन डिजिटल अरेस्टचे गुन्हे सायबर पोलीस स्टेशनकडे नोंद करण्यात आले. त्यामध्ये एकामध्ये एस बी आयमधील एक महिला कर्मचारी आहे जी रिटायर आहे, ज्याचं वय रिटायर असून त्याचे पासष्ट वर्षाच्या वर आहे. त्या त्या आणि त्यांचे मिस्टर एक दोघेच राहतात. त्यांची मुलं सगळे परदेशात नोकरी कामी आहेत. तर त्यांचं आणि त्यांच्या मुलाचं जे अकाउंट आहे ते एस बी आयमध्ये सेव सेविंग अकाउंट आहे. त्यामध्ये त्यांना एक हे आला, के वाय सी अपडेट करण्याबाबतचा कॉल आला आणि तुमचे बँक बँकेचे सर्व कागदपत्र के वाय सी अपडेट करा, नसेल तर तुमचं अकाउंट दोन तासात बंद होईल अशा प्रकारे वगैरे त्यांना फोन आला. त्यानंतर त्यांना त्यांच्याकडून कागदपत्र घेऊन त्यांना त्यांच्याकडून विविध तुमच्या खात्यावर एवढे एवढे पैसे बाहेरून बाहेरच्या देशातून येतात आणि ते मनी लॉन्ड्रिंगचे पैसे असून तुम्हाला आम्ही अटक करू वगैरे वगैरे असं फोनद्वारे हे करून डिजिटल अरेस्ट करून त्यांच्याकडून एकोणीस लाख रुपये भरून घेतले वेगवेगळ्या खात्यामध्ये. ही घटना सतरा नऊ ते वीस नऊ या तीन दिवसामध्ये झाली होती आणि ती महिला आपल्याकडे पंचवीस तारखेला आल्यानंतर आपण तात्काळ त्याबाबतची तक्रार नोंद करून एफ आय आर दाखल करण्यात आलेली आहे. दुसऱ्या प्रकरणामध्ये ते सुद्धा रिटायर बँक कर्मचारी आहेत. त्यामध्ये त्यांना बँकेत तुमच्या खात्यावर मनी मनी लॉन्ड्रिंगचे पैसे आलेले आहेत वगैरे असं सांगून त्यांना तुमचं जे आधार कार्ड आहे ते आधार कार्ड मुंबईमध्ये लिंक असून त्या खात्यावर सुद्धा पैसे येत आहेत असं सांगून तुमच्याकडे जेवढी रक्कम आहे ती आमच्या आर बी आयच्या खात्यात आम्ही ई डीमार्फत चौकशी करू, ते तुमच्या आर बी आयच्या आम्ही दिलेल्या आर बी आयच्या खात्यामध्ये तुम्ही ती डिपॉझिट ठेवा, तुम तपास संपल्यानंतर तुम्हाला परत करण्यात येईल असे वर्ग वगैरे त्यांना सांगून त्यांना दोन ते तीन तास, सकाळी तीन तास, संध्याकाळी तीन तास असं त्यांना रूममध्ये फोनद्वारे फोनद्वारे फोनवरच ठेवून तसंच त्यांचे त्यांच्याकडे पैसे नसतानासुद्धा त्यांना मुथूट फायनान्समध्ये पाठवून त्यामार्फत त्यांच्या सोन्यावर कर्ज घेऊन त्यांच्या मार्फतीने विविध खात्यात पैसे भरून त्यांची फसवणूक केलेली आहे. यामध्ये त्यांचा बावीस लाखाचा फ्रॉड झालेला आहे. सदरच्या दोन्ही घटना ह्या नागपूर आमचे नागपूर सायबर नागपूर शहराचे माननीय पोलीस आयुक्त सो माननीय रवींद्र सिंगल सर, तसेच आमचे जॉईंट सी पी सर माननीय आमचे D C P sir Matani sir यांच्या मार्गदर्शनाखाली चालू असून यामध्ये पहिल्या गुन्ह्यामध्ये आम्ही साडेसात लाख रुपये बँकेमार्फत गोठवले आहे, तर दुसऱ्या गुन्ह्यामध्ये सुद्धा आपण जवळजवळ दहा लाखापर्यंत रक्कम ही फ्रीज केली आहे आणि यामध्ये तांत्रिक तपास चालू असून आरोपींनाही आम्ही तात्काळ लवकरात लवकर अटक करत आहोत.
ही होती खास सायबर फसवणुकीबाबतची बातमी. नागरिकांनी ऑनलाईन व्यवहारात सावधगिरी बाळगावी आणि संशयास्पद व्यवहारांची तक्रार सामाजिक आणि पोलीस प्रशासनाकडे नोंदवावी.